डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील भाग तिसरा आपण ऐकत आहोत. गायत्री पाठक उर्फ सौ.गायत्री पटवर्धन यांच्यावरच्या या भागाचा आता ऐकूया उत्तरार्ध. वाचक स्वर Suvarna Bodas. अनाथ आरक्षण मिळण्यासाठी त्या बालगृहातील मुलींकडे किंवा मुलांकडे अनाथ ओळखपत्र असणं गरजेचं आहे. ते मिळवण्यासाठी मुलामुलींना प्रशासकीय कार्यालयात अनेक फेऱ्या घालाव्या लागतात. हे खेटे घालण्यापेक्षा नकोच ते ओळखपत्र आणि आरक्षण अशी वेळ यायची. यातून गायत्रीच्या सनाथ वेलफेअर फाउंडेशनची स्थापना झाली. अनाथ मुलांसाठी प्रशासन आणि बालगृह यातील दुवा होणं, बालगृहातून बाहेर पडल्यानंतर पुढची वाटचाल काय करावी याबाबत समुपदेशन, मुलींना व्यवसाय मार्गदर्शन आणि अगदी लग्न झाल्यावरच्या कौटुंबिक गोष्टींबाबत मार्गदर्शन, विविध विषयांवरच्या कार्यशाळा, त्यांना तात्पुरता आसरा देणं आदी अनेक कामं या फाउंडेशनमार्फत केली जातात. सनाथ माहेर मेळावा हा या फाउंडेशनचा आगळा वेगळा उपक्रम. माहेर म्हणजे मनाचा हळवा कोपरा. माहेराची येता सय असं आपण म्हणताना नकळत डोळ्यात पाणी तरळतं. पण अनाथाश्रमातून विवाह करून गेलेल्या मुलींना, ज्यांना माहेरच नाही, त्यांना काय होत असेल? त्यांना कधी आजूबाजूला बाकी महिलांना बघून माहेरची सय आली तर? याच विचारानं गायत्री दरवर्षी हा माहेर मेळावा भरवते. ह्यात पूर्ण महाराष्ट्रातून अनाथ माहेरवाशिणी एकत्र येतात. त्यांचं यथोचित प्रेमानं माहेरपण केलं जातं. त्यांना उपयोगी होतील असं पालकत्व, मुलांचं संगोपन याविषयी कार्यशाळा घेतल्या जातात. त्यांना काही अडचण असेल तर ती समजून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना केली जाते. सुंदर आठवणी आणि प्रेमाश्रू घेऊन या माहेरवाशिणी निरोप घेतात पुढच्या वर्षी भेटण्यासाठी. खरंच अतिशय वेगळ्या वाटेनं जात गायत्रीनं अनेकांना आधार देऊन सनाथ बनवलं. गायत्रीला तिच्या कर्तृत्वात मिरजेचा वाटा किती आणि कसा असं विचारलं असता तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा कृतज्ञतेचे भाव दिसले. मी मिरजेच्या पाठक अनाथालयात आले हे माझं नशीब. तिथं आम्हाला पाठक सरांची पितृवत माया तर मिळालीच, पण अतिशय सुरक्षित वातावरण लाभलं जे क्वचितच दुसऱ्या अनाथालयात मिळतं.
आमच्या आश्रमात उत्तम पुस्तकं असायची, जी आम्ही कधीही वाचायचो. त्यातून माझी लेखनकला जास्त बहरली. आम्हाला राष्ट्रसेविका समितीमध्ये घेऊन जायचे. तिथले श्लोक शिकून माझी वाणी शुद्ध झाली. राष्ट्रसेवा दलाची गाणी, बोधपर कथा, उपक्रम, भानुतालमीमध्ये खेळ घ्यायचे, ज्याचा पुढे उपयोग झाला. वसंत व्याख्यानमालेत जाण्यास आम्हाला परवानगी असायची, ज्यात अनेक साहित्यिकांना, गायकांना ऐकता आलं. उत्तम जीवन कौशल्य आम्हाला आश्रमात शिकवली. त्याचबरोबर माझी जुबिली कन्याशाळा हिनं पण मला घडवण्यात खूप मदत केली. वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, कथाकथन, काव्यवाचन स्पर्धा, शालेय क्रीडा स्पर्धा यात भाग घेऊन त्याची तयारी करून घेणं, यात काही अडल्यास संघ जोशीबाई, कानिटकरबाई, माळीबाई, सोपलबाई, उषा कुलकर्णीबाई यांच्या प्रेमाचा, त्यांच्याविषयी आदरयुक्त भीतीचाही आधार वाटायचा. त्या नेहमीच प्रोत्साहन द्यायच्या. शाळेचे अनंत उपकार आहेत माझ्यावर. पाठक संस्थेतील वृद्धाश्रमातील काही आजींनी, आजोबांनी शिकवलेले पाढे, घेतलेला अभ्यास, गाणी गोष्टी, त्यामुळंच बालपण समृद्ध होत होतं, ज्यामुळं मला स्पर्धेत यश मिळायचं. पाठक सर म्हणजेच डॉक्टर रान पाठक यांच्याबद्दल तर काय बोलू. मी माझ्या मर्जीनं आश्रम सोडून गेले तरीही मी कुठे आहे, काय करते, मला कुणाचा त्रास नाही ना, याबद्दल ते कायम माहिती घेत. आश्रमातली मुलगी सोडून गेली की तिचा संबंध संपला असा व्यावसायिक दृष्टिकोन कधीच पाठक कुटुंबियांनी ठेवला नाही, ठेवणारही नाहीत. खरंच खूप मोठं काम आहे त्यांचं. गायत्रीला याबद्दल किती बोलू आणि किती नको असं झालं होतं. गायत्रीचं सासरही मिरजेचंच, त्यांचाही तिला आधार मिळाला. कोविड काळात गायत्रीनं अनाथ मुलांनाही मोफत शिक्षण मिळावं याविषयी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि त्यातही देशव्यापी अनाथ मुलांच्या मोफत शिक्षणाचा निर्णय घेण्यात आला. अनेक निराधार विधवा, कौटुंबिक हिंसाचारास बळी पडलेल्या विवाहित महिला, अविवाहित मुली यांना गायत्री राज्यस्तरावर संघटित करू पाहते. तिच्या संस्थेच्या वतीनं होणाऱ्या राज्यव्यापी माहेरवाशीण मेळाव्यात 100 ते 150 अनाथ माहेरवाशिणी 5-6 दिवस आनंदानं माहेरपणाला येतात आणि त्याही स्वबळावर सक्षम होण्यासाठी कंबर कसतात. त्यातूनच काही मुली आज शासकीय सेवेत रुजू झाल्यात. त्यामध्ये कुणी PSI, नायब तहसीलदार, शासकीय रुग्णालयात स्टाफ नर्स, तर कुणी PWDमध्ये इंजिनियर म्हणून रुजू झाले आहेत.
अशा महिलांना सर्वार्थानं आधार देत त्यांना पुन्हा उभं करण्याचं अविरत काम सनाथ संस्था करतीये. अनेक उदाहरणं आहेत, सगळीच मन हेलावून टाकणारी. पण आज गायत्रीच्या रूपानं त्यांना आशेचा किरण लाभलाय. मला वाटतं गायत्री ही स्वतः महिला सक्षमीकरणाचं उत्तम उदाहरण आहे आणि आपल्यासारख्या सक्षम महिला ती बनवत आहे. गायत्रीला तिच्या या कामाबद्दल आजपर्यंत पाठक संस्थेचा फिनिक्स पुरस्कार, सांगली युवा गौरव, लोकमत पुणे सन्मान, महिला बाल विकास विभागाकडून राज्यस्तरीय पुरस्कार, तर्पण संस्थेचा सामाजिक क्षेत्रातील राज्यस्तरीय युवा पुरस्कार, विविध संस्था संघटनांकडून स्त्री गौरव पुरस्कार, राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेली चांगुलपणाची चळवळ या दिल्लीतील संस्थेचा दिल्ली लीडरशिप अँड पॉझिटिव्हिटी आदी सन्माननीय पुरस्कार लाभले आहेत. खरंच गायत्रीच्या कामाला तोड नाही. तिच्या प्रयत्नांमुळे आज अनेक अनाथ मुलं 18व्या वर्षानंतर पण शिकत आहेत, सुरक्षित ठिकाणी राहत आहेत, सरकारी नोकरीत रुजू होत आहेत आणि होतीलही. इथे खरंच आरक्षण गरजेचं होतं, जे मिळालं. आता तिचं पुढचं स्वप्न आहे महाराष्ट्राप्रमाणे भारतातील सर्व राज्यांमध्ये 1% अनाथ आरक्षण कायदा त्रुटीरहित आणणं. यासाठी तिच्या अखंड मुंबई मंत्रालय, दिल्ली अशा फेऱ्या सुरू असतात. असं काम करणाऱ्या महिलांना घरातून भक्कम आधार लागतो. काही वेळा घरातल्यांची मदत ही घ्यावी लागतेच. गायत्रीला तसाच जोडीदार श्रीयुत श्रीरंग पटवर्धन यांच्या रूपानं लाभला, जे तिला तिच्या सर्व कामात हिरिरीनं मदत करतात. इतरही कुटुंबियांचं सहकार्य तिला आहेच, त्यांना तिचा अभिमान आहे. तिच्या या सर्वच कामासाठी तिला भरभरून शुभेच्छा. महिला दिनाच्या महिन्यात या माहेरवाशिणीबद्दल लिहिताना खरंच आज खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा होतोय असंच वाटतं. अनाथांना सनाथ करणाऱ्या या मिरजेच्या माहेरवाशिणीला मानाचा मुजरा. गायत्री पाठक उर्फ सौ.गायत्री पटवर्धन यांच्यावरच्या लेखाचा हा होता उत्तरार्ध. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्रमालिकेतील हा होता भाग तिसरा. वाचक स्वर Suvarna Bodas.